आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी बरेच जन्माचा व मृत्यूचा दाखला याबाबतचे बरेचसे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकले होते. या व्हिडिओंवरती मला बऱ्याच लोकांच्या कमेंट येत होत्या. त्यामध्ये एक कमेंट अशी आहे जी बऱ्याच लोकांकडून मला आलेली आहे, ती म्हणजे की सर, आमचे जे कागदपत्रे आहेत जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जन्माचा दाखला, याच्यामध्ये वेगवेगळ्या जन्मतारखा आहेत. म्हणजे आधार कार्डवर वेगळीच आहे, पॅन कार्डवर वेगळी आहे किंवा जन्म दाखला म्हणजे कुठल्या तरी दोन तीन डॉक्युमेंटमध्ये एक एकच जन्मतारीख आणि एखाद्या डॉक्युमेंटमध्ये वेगळीच जन्मतारीख. तर अशा वेळी आम्ही काय करावं? तर याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती कोर्टामार्फत जन्म किंवा मृत्यूच्या दाखल्याची जी ऑर्डर आहे कशी घ्यायची याबाबतचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तसंच तहसीलदारामार्फत तो आदेश कसा घ्यायचा याबाबतचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तसंच जन्माच्या दाखल्यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल, नाव चुकलं असेल तर त्यामध्ये कशी दुरुस्ती करायची याबाबतचा व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यामुळे जर कुणाला या तिन्ही गोष्टीबद्दलची शंका असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की जर समजा एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख ही आधार कार्डवर एक दिलेली असेल आणि पॅन कार्डवर वेगळी आहे आणि जन्माच्या दाखल्यावर पण वेगळीच आहे, तर अशा वेळेस त्या व्यक्तीनं काय करावं? तर सुरुवातीला जन्मतारीख ही जेन्युइन किंवा योग्य किंवा बरोबर कुठली मानली जाईल? तर जन्मतारीख ही बरोबर आहे, ही जन्म जन्माचा जो दाखला आहे त्याच्यावरची जी जन्मतारीख आहे ती बरोबर आहे असं गृहीत धरलं जाईल. त्यामुळं जर समजा तुमच्या आधार कार्डवर एक जन्मतारीख असेल आणि पॅन कार्डवर वेगळी असेल तर तुम्ही जन्म दाखल्याचा रेफरन्स देऊन तुम्ही आधार केंद्रावरती जाऊन तुमच्या आधार कार्डवरची जन्मतारीख बदलू शकता. तसंच पॅन कार्डमध्ये देखील जन्मतारीख बदलू शकता. त्यामुळं जर समजा तुमच्या कुठल्याही डॉक्युमेंटवरची जन्मतारीख तुम्हाला जर चेंज करून घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्ही जन्माचा दाखला जोडून ती जन्मतारीख बदलू शकता. पण ज्या लोकांना जन्माचा दाखलाच मिळत नसेल किंवा ज्यांच्या जन्माची नोंदच झाली नसेल त्या लोकांनी काय करायचं? तर त्या लोकांनी जन्म मृत्यू अधिनियमचे कलम तेरा सब क्लॉज तीन प्रमाणे तुम्ही अर्ज करून तुमच्या जन्माच्या दाखल्यासाठी प्रकरण दाखल करून तुम्ही जन्माचा दाखला मिळवायचा आहे. आता हा जन्माचा दाखला कसा मिळवायचा याबाबतचे व्हिडिओ मी मागाशी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. एकदा का तुम्ही जन्माचा दाखला मिळवला त्यानंतर त्या जन्माच्या दाखल्याच्या बेसिसवर तुम्ही आतापर्यंत जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ज्याच्यावरती जन्मतारखेचा उल्लेख असतो त्या सर्व जन्मतारखा तुम्ही बदलून घेऊ शकता. आता त्यानंतरचा जो प्रश्न निर्माण होतो की समजा जन्माच्या दाखल्यावरचीच जन्मतारीख जर चुकीची असेल जन्माच्या दाखल्यावरचीच जन्मतारीख जर चुकीची असेल तर काय करायचं? तर जन्माच्या दाखल्यावरची जर तारीख चुकीची असेल तर तुम्ही ती दुरुस्त देखील करू शकता. आता त्यासाठी जन्ममृत्यू अधिनियमचे कलम पंधरा तुम्हाला पाहावं लागेल. त्याच्यामध्ये जो व्यक्ती म्हणजे रजिस्ट्रार, ज्याला आपण जन्ममृत्यू अधिनियम जन्म किंवा मृत्यूचे निबंधक म्हणतो, त्या व्यक्तीला ती बदल करण्याचा अधिकार आहे. म्हणजे जन्ममृत्यू अधिनियमचे कलम पंधरामध्ये काय सांगितलेलं आहे की जर एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख चुकीची नोंदली गेली असेल किंवा एखाद्या व्यक्तीने फसवून नोंदवली असेल तर ती जन्मतारीख किंवा ती नोंद रद्द करण्याचा किंवा ती दुरुस्त करण्याचा अधिकार कलम पंधराप्रमाणे त्या रजिस्ट्रारला, जसं की ग्रामपंचायत असेल तर ग्रामसेवकला, आणि जर तुम्ही महानगरपालिकेचा असाल, क्षेत्रामध्ये राहत असाल तर तिथे जे जन्ममृत्यूचे जे अधिकारी असतात किंवा मॅरेज रजिस्ट्रेशनचे जे अधिकारी असतात, या तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी असतात. तर त्या अधिकारी त्या अधिकाऱ्याला या पद्धतीनं बदल करण्याचा, जन्मतारीख बदलण्याचा अधिकार आहे. पण याला माझ्या माहितीप्रमाणे याला वेळेचं बंधन आहे, लिमिटेशन आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाची जन्मतारीख जर नोंदवली असेल आणि त्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की ही जन्मतारीख चुकीची नोंदली गेलेली आहे, चुकून नोंदली गेली आहे, किंवा एखादा जी नोंदवाय जाणार आहे जन्मतारीख तो घरातला एखादा अशिक्षित व्यक्ती असेल, आजोबांनी नोंदवली असेल आणि ती चुकीची झाली असेल, तर तुम्ही ती जन्मतारीख दुरुस्त एक वर्षाच्या आत करणं बंधनकारक आहे. म्हणजे तसं काही मला म्हणजे त्या कायद्यामध्ये दिसलं नाही, परंतु माझं जे लॉजिक आहे त्या लॉजिकप्रमाणे मी सांगतोय की कदाचित एक वर्षाच्या आत तुम्हाला ती दुरुस्ती करता येते. दुरुस्ती करता येते हे दिलेलं आहे कायद्यामध्ये, पण किती वर्षापर्यंत तुम्ही दुरुस्ती करू शकता याबाबतचं त्या कायद्यामध्ये कुठेही नमूद केलेलं नाही. त्यासाठी तुम्ही आता जन्मतारीख बदलायची जर असेल तुम्हाला जन्म दाखल्यावरची, तर तुम्ही त्यासाठी पुरावा म्हणून जर समजा त्या मुलाचा जन्म हा हॉस्पिटलमध्ये झाला असेल तर त्या हॉस्पिटलमधील जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्स तुम्ही देऊन त्या जन्मतारखेमध्ये बदल करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जन्म दाखल्यातली तारीख, जन्मतारीख बदलून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला आधार कार्डवरची बदलायची असेल तर जन्म दाखल्यावरची जर बरोबर असेल, आधार कार्डवर बदलायचं असेल तर तुम्ही जन्म दाखला घेऊन आधार सेंटर इथं जावा, त्या पद्धतीने तुम्ही त्यांना सांगा, तुम्हाला त्याच्यावरची तारीख बदलून मिळू शकते. तसंच पॅन कार्डवरची मिळू शकते, इतर डॉक्युमेंटवरची पण मिळू शकते. फक्त तुमचा जो बेस आहे, जो मूळ पुरावा आहे तो तुमचा जन्माचा दाखला आहे. आणि जन्माचा दाखला अगोदर तुम्ही क्लिअर करून घ्या. जन्म दाखल्यातच चुकला असेल तर जन्माचा दाखला तुम्ही आधी क्लिअर करून घ्या. एकदा का जन्म दाखला क्लिअर झाला की त्याच्यानंतर जे बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत त्या सर्व डॉक्युमेंटवरचे तुम्ही जन्माची तारीख बदलू शकता. आता तुमच्या मनामध्ये जर काही आणखीन प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला उत्तर देईन. आणि जर तुम्हाला असेच कायदेविषयक तसंच इतरही गोष्टीबाबतची, जसं की आपण सायन्सबद्दल, कायद्याबद्दल, मनोरंजनाचे असे अनेक व्हिडिओ आपण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला फायदेशीर वाटला असेल किंवा आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.